अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आता आपल्या सर्वांना माहिती आहे, येत्या सोमवारी आहे अमावस्या आणि त्या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या, दीप अमावस्या सुद्धा म्हणत आहोत. आता ही आहे आषाढी अमावस्या, म्हणजे हिला आपण आषाढी अमावस्या सुद्धा म्हणतोय. तर ही जी अमावस्या असते, ही श्रावण महिना सुरू होण्याच्या आधीची जी अमावस्या असते ती खूप मोठी अमावस्या मानली जाते. या अमावस्येला आवर्जून आवर्जून पितरांना तर्पण करण्यासाठी आदल्या त्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो. कोणी कोणी खिरीचा नैवेद्य करतं, कोणी दही भाताचा नैवेद्य दाखवतात, पण शक्यतो या दिवशी श्रावण महिना म्हणजे चातुर्मासाचा महिना जो असतो, आपण म्हणतात श्रावण महिन्यापासूनचे जे दिवस चालू होतात, त्यामुळे या अमावस्येला, आषाढी अमावस्येला पुरणाचा स्वयंपाक करून आपल्या पितरांना, आपल्या पूर्वजांना तर्पण करण्यासाठी, त्यांचा मान सन्मान राखण्यासाठी, त्यांना तृप्त करण्यासाठी या दिवशी आपल्याला हा आषाढी अमावस्येचा दिवस साजरा करायचा असतो. या दिवसाला दीप अमावस्या सुद्धा म्हणतात. तर ह्या दीप अमावस्याला आपल्या घरातले जेवढे काही दिवे असतील, तुमच्या ठेवणीतले दिवे, तुमच्या घरातले दिवे, तुम्ही दारात लावत असेल, तुम्ही तुमच्या देवघरात जे काही लावत असेल, तुम्ही जिथे कुठे ठेवत असाल, तर आपल्याला ह्या दिव्यांपासनं प्रकाश मिळतो. तर अंधारातनं प्रकाशात नेणारे हे दिवे आपल्या आयुष्यात सुद्धा अंधार असेल तर आपल्याला प्रकाशात नेतात. त्यामुळे ह्या दिव्यांचं खूप छान पद्धतीने, अगदी व्यवस्थित चांगल्या पद्धतीने ह्याचं पूजन केलं जातं. दिव्यांचं स्पेसिफिकली पूजन केलं जातं. तर दीप अमावस्या झाली, आषाढी अमावस्या झाली, त्याचबरोबर आता आहे सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्या ही शनी अमावस्यापेक्षा खूप जास्ती महत्त्वाची मानली जाते, कारण ही जी सोमवती अमावस्या आहे ह्या दिवशी आपल्या कुलदेवतांना सुद्धा आपल्याला प्रसन्न करण्याचा एक मार्ग मिळतो. ह्या दिवशी तुम्ही जर का, तुम्हाला जर का कोणालाही माहिती असेल तर खंडोबा, आपले जे कुलदैवत आहेत खंडोबा, त्यांच्या मूळ स्थानावर म्हणजे जेजूरगडावर तिथे भरपूर मोठा उत्सव साजरा केला जातो. सोमवती अमावस्या हा खूप मोठा उत्सव म्हणून साजरा केला जातो. ह्या दिवशी माता लक्ष्मीला सुद्धा तुम्ही प्रसन्न करू शकता. बघा, आपण दिवाळीत अमावस्येला पूजन करतो, माहिती आहे ना तुम्हाला, तर तशाच पद्धतीने दर अमावस्येला तुम्ही माता लक्ष्मीची जर का प्रार्थना केली तर तुम्हाला लक्ष्मी मातेचं सुद्धा खूप छान पद्धतीने तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळेल आणि तुम्हाला त्यातनंही भरपूर छान रिझल्ट्स बघायला मिळतील. आता काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात, काही उपाय आपल्याला करायचे असतात. असं का म्हटलं जातं? बरेचसे लोक सोमवती अमावस्या म्हणा, शनी अमावस्या म्हणा किंवा कोणतीही अमावस्या म्हटली की लोक आधी घाबरतात. घाबरतात कशामुळे? की भीतीने, की अरे ह्या दिवशी कोण काही करेल का, मी बाहेर नको जायला, माझ्यावर काहीतरी बाधा होईल, माझ्यावर काहीतरी नजर बाधा होईल, मला कोणीतरी दृष्ट लावेल किंवा आपल्या घराला काहीतरी होईल. कारण असं होतंच, अमावस्या पौर्णिमा आली की घरात भांडण तंटे किंवा कुठेतरी वादविवाद, कुठेतरी अशी चर्चा होऊ लागते ना की ज्याच्याने कुठेतरी माशी शिंकल्याशिवाय किंवा कुठेतरी आपण म्हणतो ना की एक ठिणगी गेल्यावर त्या आपण म्हणतो ना की फक्त ती वेळ यायची असते आणि छोटासा का पॉईंट असे ना, लगेच तुम्हाला तिथनं एक म्हणजे आपण म्हणतो ना की भांडणाचं कारण किंवा काहीतरी किंवा अशा गोष्टी तयार होतात. तर अशा गोष्टी टाळण्यासाठी अमावस्येला आवर्जून तुमच्या पितरांना तृप्त करत जा, आवर्जून तुमच्या कुलदेवतांची पूजा करत जा, आवर्जून माता लक्ष्मीची पूजा करत जा. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात. अमावस्या जेव्हा कधी पण येते, कधी पण येते बघा, महिन्यातनं जेव्हा अमावस्या येते तुम्हाला महत्त्वाची गोष्ट काय करायची असते की दर अमावस्येच्या आधी, आता ह्या अमावस्येच्या आधी रविवार आहे, तुमच्याकडे मोकळा दिवस आहे, तर तुम्ही या दिवशी तुमच्या घराची पूर्णपणे स्वच्छ साफसफाई करून घ्या. काय साफसफाई करायची असते तर आपल्या घरात कुठे जाळे जळमाटे आहेत का, कुठे काही गहाण आहे का, तुमच्या घरातले समजा कुठे धूळ वगैरे असेल तर ती धूळ पुसून घेणे, तुमच्या घरातले फॅन स्वच्छ करून घेणे, तुमच्या घरातले आजूबाजूचे कोपरे कापरे स्वच्छ करून घेणे, घरातल्या बेडशीट बदलणे, घरातले पायपुसणे बदलणे, उशांचे कवर बदलणे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या अमावस्येच्या आदल्या दिवशी करायच्या असतात. म्हणजे घर हे स्वच्छपणे करायचं असतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा उठताल तेव्हा सकाळी उठल्यावर आंघोळ करून तुमच्या घराच्या बाहेर जे तुम्ही तांब्या भरून पाणी ठेवता किंवा पाणी नसेल ठेवत, विसरून जात असेल तर काही हरकत नाही, थोडंसं पाणी घ्यायचं, तांब्याच्या भांड्यातच घ्यायचं आणि ते पाणी दाराबाहेर शिंपडायचं. पण शक्यतो तांब्याचं पाणी ठेवा आणि ते शिंपडा. याच्याने आपले पित्र जे असतात ते वाट बघत असतात आणि ते तृप्त होतात. त्यामुळे बाहेर पाणी शिंपडायचं, पुसून घ्यायचं, उंबरा व्यवस्थित पुसून घ्यायचा, दाराबाहेर व्यवस्थित स्वच्छ सडा रांगोळी असेल, फ्लॅटमध्ये राहत असेल तर स्वच्छ पुसून रांगोळी वगैरे काढायची. तुमचं स्वच्छ मूळ दार जे आहे, मुख्य द्वार जे आहे ते स्वच्छ करायचं. तिथे हळदीच्या गंधाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं, तुमच्या उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं, व्यवस्थित छान रांगोळी काढायची, उंबऱ्याची पूजा करायची, तुमच्या दाराची पूजा करायची आणि ते सगळं झाल्यावर घरात येऊन तुमच्या देवघरात तुम्हाला देवांना उजळून काढायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला पुढच्या सगळ्या ज्या सेवा आहेत त्या करायच्या आहेत. बघा, ह्या खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत. देवघरातली पूजा झाली की देवांना उजळून काढायचं, देवपूजा करायची आणि त्यानंतर तुम्हाला तुमची देवपूजा वगैरे झाली की प्रॉपर आरती करून महालक्ष्मीची जी सेवा असेल, अमावस्येची जी काही सेवा असेल त्या सेवा करायच्या. शक्यतो विष्णू भगवान, महालक्ष्मी आणि भगवान शंकराची सेवा ही नक्कीच आपण अमावस्येच्या दिवशी करावी आणि त्यातल्या त्यात सोमवती अमावस्या आहे तर शंकरांची पूजा तर नक्कीच करावी असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने जर का तुम्ही तुमच्या गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला लाभ होईल. तुम्हाला त्यातनं तुमच्या पितरांचे आशीर्वाद, तुम्हाला काही कुठल्या पद्धतीने नजरबाधा, करणीबाधा किंवा घरात नकारात्मकता, घरात चिडचिड, घरात कामं होत नाहीये, कुठेतरी अडचण येते, कुठेतरी त्रास होतोय, कोणाचं तरी कुठेतरी काम अडकतंय, आई म्हणजे आपलं आईशी पटत नाही, आपलं आपल्या घरच्यांशी पटत नाही, कुठेतरी काहीतरी काम अडथळेत राहतंय, घरात करमेन असं वाटतंय, घरात एका ठिकाणी बसलं की असं वाटतं की मला घरात नाही राहायचंय, मला बाहेर जायचंय, बाहेर गेलं की करमत नाही, असं बऱ्याचशा गोष्टी अगणित गोष्टी होत असतात आणि ह्यामुळे आपलं डोकं थाऱ्यावर राहत नाही आणि आपण इकडचे तिकडचे विचार करत राहतो. अशा पद्धतीने तुम्हाला दर अमावस्येला जर का तुम्ही ह्या गोष्टी साध्या सुध्या या गोष्टी जर का केल्या तर नक्कीच तुम्हाला भरपूर प्रभाव तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींमध्ये बदल दिसेल आणि त्याचा फायदा तुम्हाला स्वतःला होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या अमावस्येला नक्की ही गोष्ट करा आणि त्यातनं तुम्ही स्वतः तुमच्या आयुष्यात बदल झालेले तुम्हाला अगदी 2-4 दिवसातच तुम्हाला खूप सकारात्मकतेने तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जाणवेल आणि तुम्हाला खरंच खूप प्रसन्न वाटेल. तर दर अमावस्येला अशा सेवा करत जा आणि सदैव घरात प्रसन्नतेचं वातावरण ठेवा. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओची माहिती एवढीच. आजच्या माहितीला स्वामीचरणी अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. श्री स्वामी समर्थ.